कस्तुरबा मार्केट परिसरातून 60 वर्षीय वृद्ध महिला झाली बेपत्ता. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की काळूबाई नामदेव वाघमोडे, वयवर्ष 60, राहणार सोलापूर. सदरील महिला दिनांक 25 जुलै रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास कस्तुरबा मार्केट येथे भाजी विक्री करण्याकरिता आली होती व तेथूनच सदरील महिला बेपत्ता झाली आहे. दरम्यान महिलेच्या नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला असता ती मिळून आली नसल्याने अखेर जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात मिसिंग कंप्लेंट दाखल केली आहे. सदर बेपत्ता महिलेचे वर्णन: नाव काळूबाई नामदेव वाघमोडे, वयवर्ष 60, उंची 5 फूट, मराठी कन्नड भाषा बोलता येते. सदरील महिला कोणाला मिळाल्यास जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात संपर्क साधावा.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.